फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज बनवणार आहे आपण मोमोज.
मोमोज.
हे बघा, 1 किलो चिकन आणलं, ते असं बारीक कट करून घेतलं आम्ही. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चिकन आणि मिरच्या, अद्रक लसूणची पेस्ट, म्हणजे अद्रक घेतलं, लसूण घेतलं, ते कुटून घेतलं मी खलबत्त्यात पहिले मिरच्या, अद्रक, लसूण आणि आता हे चिकन. हे आता आपण मिक्सरमधून <laughs> वाटून घेऊ. राज ना मनामनामध्ये कॉमेडी करतो म्हणून मला बोलायला थोडं हसू येत आहे. आता आपण थोडंसं मीठ टाकताय त्याच्यात. आता हे मिक्सरमध्ये आपण फिरून घेऊ. हे बघा, आपण आता मिक्सरमधून काढून घेतलं आहे असं एकदम बारीक. 1 किलो मैदा घेतला मी. 1 किलो मैद्याचे 1 किलो चिकन, 1 किलो चिकन, 1 किलो मैद्याचे मोमोज बनवणार आहे आपण. हे बघा, हे आता वाटून घेतलं आपण ना. हे बघा, आता मिक्स करते मी. मी म्हणजे राज करतोय, <laughs> त्याचीच रेसिपी आहे, तोच बनवतोय. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं त्याला. आणि हा मैदा, आता हा मैदा मी चुरून घेते पिठामध्ये.
मी पाजा
हे बघा, 1 किलो मैदा घेतला. आता त्याच्यात म्हणजे थोडा आता आपण मीठ घेऊया. हे बघा, याच्यामध्ये आपण थोडं मीठ ॲड केलं. आणि असे हे चिकनचे आपण हे असे करून ठेवत आहे बघा. हे बघा. आता मी हे पीठ चुरून घेते. हे बघा, पीठ मी एकदम चुरून घेतलं, एकदम नरम पीठ हे करायचा,
येडा.
एकदम नरम पीठ चुऱ्याचं.
येडा.
केलं. ए बाबू उठली. ए माऊ, हाय कर, हाय हाय कर.
या बोलते.
या म्हणते, या या मोमोज खायला या, या या, हां या मोमोज खायला या. हाय हाय हाय. मी लाटून घेते आता छोट्या छोट्या पुऱ्या, मस्त छोट्या छोट्या पुऱ्या लाटते आणि दाखवते तुम्हाला मी काय करते म्हणून.
चालू केले? चालू केले का?
हे बघा, मी अशी पुऱ्या लाटून घेते आता छोट्या छोट्या. हे मैदा बी लावायचा त्याला थोडा. बघा.
बस करा. हे बघा, अशी पुरी लाटून घ्यायची छोटीवाली. आता दाखवते मी तुम्हाला कशी भरते.
त्यामध्ये भरत आहे.
हे आपलं असं चिकन असं टाकून द्यायचं.
कवर करायचं.
आता याला असं कवर करू आपण. असं हे करून घ्यायचं. मोदक बनवता आपण तसे मोदक बनवायचे.
तुम्ही गोलच केले, चालेल, काय हरकत नाही.
कोणाकडे साचा असेल ना तर साच्याचे बनवायचे. आपण हातानं बनव, माझ्याकडे साचा नाही आहे मोदकचा, तर मी हातानं बनवते. असं थोडं डिझाईन बी करायची. हे बघा, हे बघा, असे दाखवते मी तुम्हाला पूर्ण तळून वगैरे कसे बनवते म्हणून. हे बघा, असं करायचं ते मोदक. हे असे पॅक करायचे पहिले.
मोमोजचे हे
असं
ह्या पद्धतीत राहतात.
असं
तर आपल्याला पण ह्या पद्धतीतच करायचं आहे.
पॅक करायचं. हे बघा.
या पद्धतीमध्ये.
हे बघा, असे बी होऊ शकता आणि तसे मोदक सारखे पण होऊ शकता. दोन प्रकारचे करून दाखवले मी तुम्हाला. हे बघा असे.
तुम्हाला अजून वेगळी कुठली डिझाईन?
अजून तुम्हाला कोणती वेगळी डिझाईन येत असेल तर त्या प्रकारे बी करू शकता तुम्ही. आता मी अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या.
फटाफट करा आता ताई.
आणि हे बघा, हे आता तळताय आम्ही. तळल्यानंतर दाखवते मी तुम्हाला कशा बनता म्हणून. हे बघा फ्रेंड्स, मी आता पूर्ण पोळी लाटून घेतली. आता मी एक टेक्निक करते. छोट्या छोट्या पुऱ्या लाटणं खूप सारे बनवायचे आहे, तर छोट्या छोट्या पुऱ्या लाटणं कंटाळा आला. तर मग मी आता हे या वाटीच्या साहाय्याने सगळ्या पोळीवर, म्हणजे आपल्या एकाच पोळीमध्ये 6-7 पुऱ्या लाटणं होता, तर मी ह्या अशा लाटून घेतले. एक पोळी लाटून घेतली, त्याच्यानंतर हे असं बघा, एकासोबत आपल्या 5 पुऱ्या लाटणं झाल्या. आणि मी हे बाकीचे हे असे तळायला टाकले. हे बघा, उकडीचे पण बनवून दाखवीन मी एक वेळेस तुम्हाला. हे बघा, हे तळलेले मोमोज आहे. हे बघा, हे टाकले असे. आता मी दाखवते तुम्हाला तळताना. बघा, असे तळून घ्यायचे. आणि हे बघा, तळणं झालेले माझे मोमोज. हे बघा, असे बनवून घ्यायचे. चिकनचे कसे तळलेलेच चांगले लागतात ना, उकडीचे नाही चांगले लागत. आणि त्याच्यासोबत ही चटणी.
आणि हे एक शेजवान चटणी बघा. ही चटणी आणायची दुकानामधून,
मेयोनीज.
मेयोनीजची चटणी आणायची आणि शेजवान चटणी आणायची, त्याच्यासोबत खायची, खूप छान छान लागतं आहे बघा. आणि माझे मोमोज आवडले काही नक्की कमेंट करून सांगा मला, कशी बनवली मी रेसिपी हे पण मला नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघा माझा आणि नक्की सांगा मी कसे बनवले म्हणून मोमोज. हे बघा झाले आता आपले मोमोज तयार. बघा. असे दिसतात हे बघा.
काय चालू करा.
हे बघा, थांबा, तुम्हाला क्लिअर दिसलं नसेल ना, आता दाखवते मी. हे बघा असे दिसतात ते. तर हे आपण हे चटणीसोबत खाऊ शकतो. कसे चांगले माझे मोमोज हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चला तर मग व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.